वाघ्या कुत्र्याची समाधी रायगडावर हवी की नको हा बऱ्याच दिवसापासूनचा वाद आहे. नुकतेच शिवरायांचे वंशज खासदार संभाजीराजे यांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी असणारा वाघ्या कुत्र्याचा पुतळा हा अनैतिहासिक असल्यामुळे काढून टाका असा इशारा दिला आणि त्यामुळं वाद चिघळला. या बाबतीत सोशल मीडियामध्ये अनेक पोस्ट फिरू लागल्या. यातीलच एक निरंजन लांडगे आणि प्रमोद शिंदे यांच्या नावाने आलेली विचार करायला लावणारी एक पोस्ट आहे. मेंदूला खाजून उत्तरे देता आली तर बघा. मित्रांनो, आपण कॉलेज किंवा शाळेच्या कॅम्पतर्फे अथवा इतर कोणत्याही मार्गाने जंगलात राहायला गेला असाल किंवा गेला नसाल तरीही विचार करा. जंगलात जेव्हा रात्री मुक्काम करायचे ठरते तेव्हा आपल्या वस्तीजवळ आग पेटवली जाते. का तर जंगली प्राणी, श्वापद जवळ येऊ नयेत म्हणून, कारण प्राणी हे आगीला घाबरतात. चला आता आपल्या घरातील पाळीव कुत्र्याबद्दल बोलू. आपल्या जवळ आपला कितीही आवडता कुत्रा असू द्या, अगदी अंगा खांद्यावर खेळणारा असू द्या, तुम्ही घरातील माचीसची काडी त्याच्या समोर पेटवा, नाहीतर लायटर पेटवा, बघा तो तुमच्या जवळ येतो का? प्रयोग करून बघायला हरकत नाही. मग शिवरायांचा कुत्रा आगीत उडी मारतो हे आपणास पटते का बघा. वाघ्या शब्द म्हणताच आपल्या डोळ्यासमोर रानातलं, खेड्यातलं लांब उभे कान असलेलं कुत्र्याचं चित्र डोळ्यासमोर येतं. मग शिवरायांनी एक वेळ कुत्रा पाळलाही असेल तर ते असंच असेल, परंतु हा वाघ्या कुत्रा तर इंग्रजी शॅगी डॉग आहे, तोही कान खाली लोंबकळत असलेला आहे. मग ही काय भानगड आहे? आज बहुतेक जण कुत्री मांजरं पाळतात. ती त्यांच्या लाडाची असतात, प्रेमाची असतात. दहा ते बारा वर्षानंतर ती मरतात. मालकाला दुःखही होतं. म्हणून काय मालक आपल्या कुत्र्या मांजराचा फोटो आपल्या दिवंगत आई बाबा किंवा आजी आजोबांच्या पूर्वजांच्या शेजारी बसवतो का? आज आपले अनेक नेते कुत्री पाळतात. जरा त्यांच्या घरात जाऊन त्यांच्या दिवंगत कुत्र्याच्या तसबिरी त्यांच्या पूर्वजांच्या बाजूला आहेत का बघा. बघायला हरकत नाही, नाही ना? मग वाघ्या कुत्र्याचा पुतळा शिवरायांच्या जवळ, तोही समान उंचीवर का ठेवला गेला असेल? जर शिवाजी महाराजांच्या जळत्या चितेवर कुत्र्याने उडी मारून जीव दिला असेल तर मग त्याचे स्मारक त्याच काळात बसवायचे होते, तर ते का बसवले नाही? ते काम एकोणीसशे छत्तीस साली नची केळकर आणि मंडळींना का करावं लागलं? यामुळे हे महाराजांना बदनाम करण्याचे षडयंत्र आहे असे आपणास वाटत नाही काय? शिवराय आणि संभाजीराजांनी आपल्या कारकिर्दीत अनेक जनावरे पाळले असतील, अगदी हत्ती घोड्यापासून वाघ सिंहापर्यंत. मग या सर्वांचे पुतळे उभारायला हवेत ना?
स्वराज्य स्थापन करीत असताना शिवरायांच्या सोबत स्वराज्यासाठी लढलेल्या असंख्य सेनापती, शूरवीर मावळे, स्वराज्याची संकल्पना शिवरायांच्या मनात बिंबवणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यापैकी कुणाचीही समाधी तत्कालीन राजधानी रायगडावर नाही. परंतु काल्पनिक नाटकावर आधारित कुत्र्याची समाधी कशी? मुळात वाघ्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी महाराणीची समाधी आहे. मग महाराणीच्या समाधीवरती कुत्रा बसवण्याचा काय हेतू आहे? रामगणेश गडकरी यांच्या राजसन्यास या पुस्तकाची प्रस्तावना अत्रे यांनी लिहिली आहे. त्यामध्ये त्यांनी कुत्र्याचा उल्लेख वाघ्या न करता मोत्या असा केला आहे. मग हा वाघ्या कुत्रा आला कोठून? नची केळकर याने समाधीवरील कुत्र्याला वाघ्या हे नाव देऊन मराठा आणि धनगरांमध्ये भांडणे लावण्याचे कारस्थान केले आहे असे आपणास वाटत नाही का? वाघ्या कुत्रा महाराणींच्या समाधीवरून हटवण्यात यावा यासाठी ज्यावेळेस मराठ्यांद्वारे आंदोलन केले जाते त्यावेळेस ज्यांच्या डोक्यातून वाघ्याचा जन्म झाला असे टिळक, नची केळकर, राम गणेश गडकरी, आचार्य अत्रे, ची ग गोगटे यांच्या चेल्यापैकी कोणीही वाघ्या कुत्रा हटवण्यासंदर्भात केलेल्या आंदोलनास विरोध केला नाही, परंतु धनगर समाजाने मात्र केला. याचा अर्थ वरील मंडळी आणि त्यांचे चेले वाघ्या कुत्र्याच्या नावाखाली धनगर समाजामध्ये व मराठा समाजामध्ये भांडणं लावण्यात यशस्वी झाले आहेत असं आपणास वाटत नाही का? महात्मा फुलेंनी प्रथम शिवरायांची समाधी शोधून काढली, महाराजांवरती पोवाडा लिहिला, त्यामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख महात्मा फुलेंनी का केला नाही? शिवकालीन इतिहासाच्या अभ्यासासाठी जे साहित्य आहे त्यामधील पर्नाल पर्वत ग्रहण आख्यान, राधा माधव विलास चंपू, शिवभारत, सभासद बखर, रोजनिशी जे दे शकावली, जे दे करीना या काही ग्रंथांमध्ये कुठेही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही असे का? अठराशे एक्क्याऐंशी ते अठराशे ब्याऐंशीच्या दरम्यान जेम्स डगलस नावाचा एक इंग्रज अधिकारी रायगडावरती गेला होता. त्यावेळी त्याने रायगडाचे वर्णन बुक्स ऑफ बॉम्बे मध्ये केले आहे. त्या काळातही त्याच्या पुस्तकात वाघ्याचा कुठेच उल्लेख नाही. तसेच अठराशे पंच्याऐंशी ला मुंबई भागाचे गव्हर्नर सर रिचर्ड टेम्पल हे सुद्धा रायगड पाहण्यासाठी गेले होते. त्यावेळेस त्यांच्याबरोबर कोफर्ड नावाचा एक इंग्रज अधिकारी होता. त्यावेळेस त्याने Our Trouble in Poona and Deccan हे पुस्तक लिहिले. त्यामध्ये सुद्धा वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही असे का? याचा काय अर्थ होतो? अठराशे त्र्याण्णव साली रायगड किल्ल्याचा पहिला नकाशा तयार करण्यात आला होता. त्या नकाशामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही असे का?
धनगर समाज ज्या खंडोबास आपले दैवत मानतो त्या जेजुरी गडावरतीही साधा एखाद्या कुत्र्याचा तरी पुतळा आहे काय? मग रायगडावरतीच वाघ्या नावाचा काल्पनिक कुत्र्याचा पुतळा महाराजांच्या बरोबरीने महाराणीच्या समाधीवर लावण्याचं काय प्रयोजन असावे कळू शकेल का? बघा, जरा मेंदूला ताण द्या आणि सदसद विवेक बुद्धीने विचार करा आणि शोधा याची उत्तरे.